Shri Swami Samarth. Swami Maharaj तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. येत्या सव्वीस फेब्रुवारीला वार बुधवार या दिवशी आलेली आहे महाशिवरात्र. महाशिवरात्र हा आपल्या हिंदू धर्मातील अनन्यसाधारण महत्त्वाचा दिवस असतो. या दिवशी आपण भगवान शिवशंकर आणि देवी पार्वती यांचं पूजन करत असतो. या दिवशी माता पार्वती आणि शंकर यांचं विवाह झाल्याचं आपल्याला अनेक धर्मग्रंथांमध्ये आढळून येत असतं. त्याच पद्धतीने आपल्याला या महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या मुलांवरती भगवान शिवशंकरांची कृपा प्राप्त व्हावी, भगवान शिवशंकरांनी आपल्या मुलांच्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण कराव्या, त्यांचे सर्व दोष, विघ्न, अडचणी, संकटे दूर व्हावे यासाठी आपल्याला हा जो एक अतिशय प्रभावी उपाय आहे तर तो करायचा आहे. महादेवाच्या मंदिरामध्ये आपल्याला ही एक वस्तू दान करून यायची आहे, जेणेकरून आपल्या मुलांच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतील, त्यांच्या अभ्यासामध्ये खूप प्रगती होईल, त्यांच्या नोकरीमध्ये त्यांना भरघोस यश मिळेल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला कसा, कोणत्या वेळेमध्ये, कधी करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका, जेणेकरून भगवान शिवशंकरांची तुमच्या मुलावर भरभरून कृपा होईल. हा उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी, मुलींसाठी करू शकता. मुलं जर बाहेरगावी शिक्षणासाठी असतील तर हा उपाय कसा करायचा तेही सर्व सांगणार आहे. त्याचबरोबर वयाची कोणतीही मर्यादा नाही. तुमचा मुलगा किंवा मुलगी कितीही लहान असली किंवा कितीही मोठी असली तरी तुम्ही त्यांच्यासाठी हा जो उपाय आहे तर तो करू शकता. महाशिवरात्र हा अनन्यसाधारण महत्त्वाचा दिवस असतो. या दिवशी भगवान शिवशंकरांच्या पूजेला विशेष महत्त्व दिलं जातं आणि या दिवशी पृथ्वी तलावरती ज्या सकारात्मक लहरी असतात ना, जे शिवतत्व असतं पृथ्वी तलावरती, ते रोजच्या तुलनेमध्ये सहस्रपटीने कार्यरत असतं. आणि त्यावेळेस जर आपण हे काही उपाय केले तर नक्कीच आपल्याला त्या उपायांचा जो फायदा आहे तर तो होत असतो. आपल्या धर्मग्रंथांमध्ये आपल्याला दानाला किती महत्त्व दिलेलं आहे सर्वांनाच माहीत आहे. आपण जितकं दान करू ना त्याच्या दुप्पट आणि तिप्पट आपल्याला मिळत असतं. आणि जर आपण हा उपाय केला आपल्या मुलांसाठी शिवमंदिरामध्ये ही एक वस्तू जर आपण दान केली तर मुलांच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, त्यांची अभ्यासात प्रगती होईल, नोकरीमध्ये त्यांना खूप यश मिळेल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. बघा, जर आईला सुतक पिरियड्स असेल तर मग वडिलांनी केला किंवा इतर कोणते रिलेटिव्ज असेल तर त्यांनी जरी हा उपाय केला तरीही चालेल. फक्त उपाय करत असताना तो श्रद्धेने, विश्वासाने करणं हे खूप गरजेचं असतं. आणि उपाय करत असताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची कोणताही उपाय करा, कोणतीही सेवा करा, ती गुप्त ठेवून आपल्याला करायची असते. त्यामुळे आता हा जो उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी करणार आहात ना, तर हा तुम्ही तुमच्या घरामध्ये सांगू शकतात, पण बाहेरचे जे लोक असतात, मग त्यामध्ये आपले शेजारी असतात, नातेवाईक असतात, तर त्यांना चुकूनही सांगण्याचा प्रयत्न करू नका. बघा काय होतं, लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल, आपल्या मुलांच्याबद्दल काय भावना आहे हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे ह्या गोष्टी गुप्त जितके आपण ठेवू तितके त्याचे चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. आणि आपल्याला फायदा झाला आपला की नंतर आपण इतरांना सांगितला तरीही चालेल. तर आता काय करायचं आहे, हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे त्याची आपण माहिती घेऊया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या घरावर भरभरून कृपा होईल. बघा, मुलांच्या संबंधित आपल्याला अनेक समस्या येत असतात. कधी कधी मुलांना नजर दोषाचा सामना जो आहे तर तो करावा लागत असतो. नजर दोष झाली मुलांना की मुलांचा स्वभाव हा हट्टी, चिडचिडा, तापट होत असतो. मुलं मोठ्यांचं ऐकत नाही, त्याचबरोबर आईवडिलांचंही ऐकत नाही आणि त्याचबरोबर त्यांचं अभ्यासामधलं लक्ष जे आहे तर ते विचलित होत असतं. एखादा मुलगा किंवा मुलगी खूप हुशार असली ना तर अचानकच तिचं अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही किंवा अभ्यास केलेलं काहीच लक्षात राहत नाही, पेपरसाठी जातात आणि संपूर्ण जे काही आहे तर ते विसरून जात असतात. त्याचबरोबर खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेत असतात, नोकरीसाठी खूप प्रयत्न करत असतात, पण तरीही मनाजोगती नोकरी मिळत नाही किंवा मग शिक्षण घेऊनसुद्धा आपल्याला अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. कारण का कुठेतरी आपल्या कुंडलीमध्ये ग्रहदोष किंवा कुठेतरी वास्तुदोष आहे तर तो तयार झालेला असतो. त्यामुळे हे जे दोष आहेत तर ते दूर करण्यासाठी ह्या ज्या काही पवित्र ती तिथी असतात या तिथींना आपण जर काही उपाय केले तर नक्कीच आपल्याला त्याचा जो फायदा आहे तर तो होत असतो. उपाय हा श्रद्धेने, विश्वासाने आणि भक्तीने करणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. भोलेनाथ जे आहेत तर ते सांब सदाशिव आहेत, त्यांची पूजा प्रत्येकजण करत असतो. पृथ्वीवरील जीव, जंतू, भूत, प्रेत, पिशाच सर्वच त्यांची पूजा करत असतात. कारण का ते पशुपतीनाथ आहे. छोट्याशे छोटी आपली इच्छा पूर्ण करण्याचं काम हे भगवान शिवशंकर हे करत असतात. त्याचबरोबर आपण जर ह्या ज्या त्यांच्या पवित्र तिथीवरती हा उपाय केला आणि आपल्या मनातील इच्छा त्यांना सांगितली तर नक्कीच ते आपली इच्छा जी आहे तर ते पूर्ण करतील. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे त्याची सर्वात प्रथम आपण माहिती घेऊया. त्यामध्ये सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करायची आहे. त्यानंतर भगवान सूर्यदेवांना जल अर्पण करायचं आहे. आपली रोजची घरातली जी देवपूजा असते तर ती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला ह्या उपायाला सुरुवात करायची आहे. सर्वात प्रथम तुम्हाला एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला जल भरून घ्यायचं आहे, म्हणजे पिण्याचं जे शुद्ध पाणी असतं तर ते घ्यायचं आहे. त्यानंतर एक धतुरा घ्यायचा आहे, बेलाची पानं घ्यायची आहेत, त्याचबरोबर तुम्हाला लाल चंदन जर तुमच्याकडे असेल ते घ्यायचं आहे, तांदूळ घ्यायचे आहे, पंचामृत तयार करून घ्यायचं आहे आणि हे सर्व साहित्य घेऊन तुम्हाला महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आता हा जो उपाय आहे तर तो मंदिरामध्येच करायचा, कारण मंदिरामध्ये जी सकारात्मक ऊर्जा असते ना तर ती आपल्या घरातल्यापेक्षा मंदिरामध्ये जास्त प्रमाणात सक्रिय असते, त्यामुळे आपल्याला हा उपाय मंदिरामध्येच करायचा आहे. तर आता तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपण जे जे साहित्य आणलेलं आहे, तांदूळ असेल, बेलपत्र असेल, धतुरा असेल, पंचामृत असेल, ते संपूर्ण साहित्य तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तिथे एक छान दिवा लावायचा आहे. अशा पद्धतीने आपली महादेवांची सेवा आपली झाली, त्यांची पूजा करून झाली की त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. बघा, महादेवांना आपण अशा पद्धतीने प्रसन्न करून घेतलं, अशा पद्धतीने त्यांची पूजा ज्यावेळेस आपण विधियुक्त करू त्यावेळेस ते आपल्यावरती खूप प्रसन्न होतात आणि आपण जे काही त्यांच्याकडे मागू तर ते नक्कीच आपल्याला देत असतात.
ह्या उपायासाठी आपल्याला जी वस्तू लागणार आहे ते म्हणजे रुद्राक्ष. रुद्राक्ष हे महादेवांना अति प्रिय असतं आणि रुद्राक्ष हे तुम्हाला कुठेही ज्या ठिकाणी धार्मिक दुकानं असतात तर त्या ठिकाणी मिळून जाईल. एक रुद्राक्ष आपल्याला घ्यायचा आहे. आता बघा, रुद्राक्षाची जी निर्मिती आहे तर ती कशी झालेली आहे तर ती महादेवांच्या अश्रूंच्या पासनं रुद्राक्षाची निर्मिती झालेली आहे. अतिशक्तिशाली हे रुद्राक्ष असतात. तर तुम्हाला काय करायचं आहे, कुठूनही एक रुद्राक्ष तुम्ही खरेदी करून आणायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे रुद्राक्ष आपल्या घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर आपल्याला आपल्या मुलांना खाली जमिनीवरती बसवायचं आहे आणि त्यानंतर मुलांच्या डोक्यावरनं पायाकडे हे रुद्राक्ष सात वेळेस तुम्हाला उतरायचं आहे. उतरवत असताना तुमच्या मनामध्ये नेहमी असाच भाव ठेवायचा की माझ्या मुलांच्या जीवनातील जे काही दुःख आहे तर ते संपलेले आहे. अशा पद्धतीने भाव ठेवून सात वेळेस हे रुद्राक्ष उतरायचे. माझ्या मुलांची खूप खूप प्रगती झालेली आहे प्रत्येक क्षेत्रात. आणि त्यानंतर हे रुद्राक्ष घेऊन तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे भगवान शिवशंकरांचं मंदिर असेल तर तिथे जायचं आहे. भगवान शिवशंकरांवरती सर्वात प्रथम अभिषेक करायचा आहे, दिवाबत्ती करायची आहे आणि धूप लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे रुद्राक्ष भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आणि अर्पण करत असताना मुलांच्या संबंधित तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. तर अशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.